नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत असं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी प्रियाल सावंत. तर आज असा तिसरो श्रावण सोमवार, पहिलो बघलास दाखवलंय, दुसरो सोमवार होतो त्या दिवशी आम्ही सावडाव गेलो, तुमका माहिती. आज तिसरो सोमवार हा. तर आज आमचा ठरला की नाटय तर दुसरा मंदिर या असा माऊली मंदिर, तिकडे जाऊचो प्लॅन चाललो हा. आता तिकडे जाता असो आम्ही, निघता असाव. तकडून झाला काय आम्ही डिगवळ्याक जातालो असो, डिगवळ्याच्या मठात. तुमका आज मठ पण दाखवते. मठ म्हणजे काय असतं तर आपण तुमका कळा. चला तर मग मठात जाऊया आणि मग आधी मंदिरात जाऊया, नंतर मठात जाऊया. तर बघा, काम नसण्यासारखे बघा, काम धंदो नाही का म्हणून फोटोशूट चालली आहे, नको ती फालतूची. चला आपण आता देवळात जाऊया. बघा, ह्या फोटोग्राफर या फोटो काढणारा. चला तर मग आपण आता देवळात. तर मित्रांनो, आपण देवळात दिलेले असं बघलाच तुम्ही. चला तुमका देऊळ दाखव. जुन्या काळातलं मंदिर हा एकदम. फक्त जरा काम केलेलं हा हल्ली, बाकी काय नाही. हैया का त्या साईडचं आहे का बारक्या, एकदम आधीच्या काळातलं मंदिर हा. काम केलेलं, लादी घातलेली आहे, त्याच्यामुळे नवीन वाटतं ना. चला आतमध्ये दाखवते. असा इथला आता देऊळ दाखवतो तुमका. देव बघा.
देवळातच काय नाही का सुटीत असायची. तांदूळ फांदूळ उकळून उकळून घालायचे आणि खायचे. मी दत्तूबुवाच्या दारात ते वाकडीच्या बाजून बसली माऊलीच्या आणि हिवरात बसली.
पाच खांब देवाचे. देऊळ बघा जुन्या काळातला.
बघा.
लोक बघा देवळाचो.
आमच्या गावात ना ह्याच एक सुंदर असा जुना म्हणजे पहिल्या ह्याच्यातला मंदिर हा. रामेश्वर मंदिर पण पहिल्या ह्याच्यातलाच हा, पण त्याचा काम करून असं आता सगळं काम केलं त्याचं, म्हणून त्याच्यामुळे आता असं वाटत नाही जुनं. पण ह्या आता बघा कसा रामेश्वर मंदिर बघला कसं आता. आता ह्या बघा कसं आता पहिला मंदिर सगळ्यात. तेव्हा तकडे पण या ह्या असं मंदिर छोटासा. ह्याकडे बाकी सगळा जंगल, आकडे वरती डोंगर, डोंगराच्या पायथ्याशी बसलेला आहे मंदिर या. असं काय नाही जुना म्हणून सोय नाही कसली बघा, पुरी सोया. इकडे समोर ही बाथरूमची सोया. इकडे सगळं रान हा, जंगल विभाग म्हणजे जंगलातलं सगळं शेती हा, जंगलाच्या मधीच्या बसलेला मंदिर डोंगराच्या पायथ्याशी बरोबर. तर मग आता देवळातनं झाला, आता आपण मठात जाऊया. चला तर मग दिगवळ्यात. मित्रांनो, बसले दोन ह्या म्हशी आणि आता चला मग आता मठात जाऊया, निघूया आता.
A few moments later.
तर मित्रांनो, आपण मठात इलेले आसाव. हे बघा, ह्यो मठ हा. जागृत असा देवस्थान आहे हा. इथे दर गुरुवारचो मी येतोय, दर गुरुवाराक असते मी येतोय, पण गुरुवारचो मी आज इलय नाही, मग हेंका येवचा होता म्हणून मी आज सोमवारचो हेंका घेऊन इले. तर मी प्रत्येक गुरुवारचो हय असतेच येते, आरती घेते, म्हणजे जे दुपारी येत नाही, रात्री आरती असता तेव्हा येतोय. चला तुमका आता मठ दाखवतो आणि सगळ्यात जागृत देवस्थान आहे मठ म्हणजे. दर्शन करून झाला आणि प्रत्येकाक असा कुठच्या तरी देवाक मानूक होया, तसं मी आपल्या सगळ्या देवांका मानते असे, कुठच्या असं देवाक मानत नाही, सगळ्या देवांका मानते असे. आता मी स्वामींच्या मठात इले असे, दर गुरुवारचो पण येते मठात. पाया बिया पडा झाला मठात. आता मठ बघलास किती सुंदर असा तो, सुंदर असो मठ हा, आतना बाहेरना पूर्ण असो. मित्रांनो, मी खंय इलय तो माका माहीत नाही हा. मी आपलो असंच इलय बघत बघत. माका वाटता काय माहिता, आमच्या साईडचो गाव आहे ना दारिस्ते, थंय जाऊक फुले का ताच ह्या आसतला असं माका वाटता, माका नक्की माहीत नाही.
वाटता. मी आपलो इले असंच बघू का आपलो. अजूनपर्यंत मी तर कधी हकडे इल्ललंय नाही. हय रावण पण टाटा गावात रावण पण हकडे दिगवळे साईडला मधीच फुला दारीच त्याने दिगवळे गाव बांधणार आहात, त्याच्या मी कधी इल्लंय नाही. आजच इले आणि बघतोय असं आहे. चला आपण जाऊया ना घराक. मित्रांनो, मठात झाला येऊन आता घराक निघत होता. तो सर ह्यांचा काय चालला आडेमाडे तीनच मंदिरं होतात, एक रामेश्वर मंदिर, माऊली मंदिर आणि या स्वामी समर्थांचं मठ, तीनच होतात. आता आम्ही म्हणतो ही तीन नको करूया, चौथ्या ह्याच्यात जाऊया. त्याच्यासाठी आम्ही आता कनेडीत रामेश्वर मंदिर हा, कनेडीच्या पुढे सांगवे, तकडे चालला असं. चला आता तकडे जाऊया. हे बघा मठ तुम्ही बघला सहज, खूप सुंदर असा मठ हा. जरा फक्त हे चिखल हा, काय नाही त्याच्यातनं साईडने वाटा, काय नाही जाऊ गट्टा गाडी आता. सुंदर असं मठ हा. यावा कधीतरी दिगवळे लोंढा, दिगवळ्याच्या सरळ नळडवा रोड पडताना त्या रोडने सरळ यायचा, लोंढ्याच्या जरा पुढे हे मठ हा तुमका दिसतलो. प्रसिद्ध असो मठ हा, कोणाक पण सांगू शकतो तुमका मठ खया तो. चला तर मग आता रामेश्वर मंदिरात जाऊया कनेडीच्या सांगव्यातल्या. मित्रांनो हे बघा आम्ही आता चालला असा. हे बघा जेव्हा पाठी दोन केडली हत दात दाखवत. मित्रांनो मग कमेंट करून नक्की सांगा आम्ही तिघा एकसाथ एकसारखी दिसताव काय. बघा तिघांका पण को वाकवाचे रोज तो तिघा मी एकसाथ दिसताव का नाही ना. चला तर मग मंदिर काय लय लांब असं वाटतं माका. चला तर मग जाऊया, किती लांब आता बघूया. मित्रांनो झाला पाया पाया पडून जरा दर्शन झाला. रामेश्वर मंदिर तुम्ही बघला आता या सांगव्यातला इला आम्ही पाया पडा पण झाला. आम्ही चालला घरी या. चला तर मग कनेडी भेटायला.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
तर मित्रांनो मंदिरात जाऊन आता कनेडीत इलाव आणि आता इलाव सूप पिऊ का, व्हेज हा, नॉनव्हेज नाही. श्रावण सोमवार हा श्रावणातलो पहिलो दुसरो, त्यामुळे नॉनव्हेज नाही खाणार आम्ही, व्हेज खातो असं. चला तर मग सूप पिऊया आता. तर मित्रांनो झाला चायनीज खालाव कनेडीत, जरा व्हेज सूप पिलाव आणि आता घरी जाता असाव. चायनीज नाही खालाव, सूप खालाव पिलाव मी व्हेज. चला मग आता गाडी हवा घरात जात नाही, आता जरा मी हवा चेक करते गाडीचे गॅरेजमध्ये नेऊन. चला तर मग हवा चेक करूया आणि मग घरात जाऊया सरळ. तर मित्रांनो हे बघा हवा मारून झाली, आता आता घरात चालला असाव. चला तर मग आता डायरेक्ट घरात जाऊन भेटाया आपण. चला तर मग मित्रांनो तुमका व्हिडिओ कसो वाटलो हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आमच्या इकडची मंदिरा तसेच मठ कसे वाटले तुमका हे पण मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडची पण मंदिरं अशी आहेत काय, असत काय जुन्या पद्धतीतली मंदिरं असत काय तुमच्याकडे पण, तर मला कमेंट करून नक्की सांगा. आपण देऊया भेट कधीतरी त्यांका पण. चला तर मग भेटूया आपण पुढच्या video. Tata bye bye. Video आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल कोण नवीन असाल नक्की सबस्क्राईब करूनच जावा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ. Tata bye bye.